नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच बारा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीची चाल कशी असू शकते, महत्त्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स काय असतील आणि ग्लोबल मार्केटमधून ज्या काही न्यूज आहेत किंवा त्यांचा जो काही परफॉर्मन्स आहे त्याचा काय इम्पॅक्ट आपल्या मार्केटवरती होऊ शकतो हे आपण पाहणार आहे. आपण वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त प्राईज ॲक्शन काय सांगते ना त्या आधारावरती ॲनालिसिस करत असतो. म्हणजे त्यामध्ये न्यूज थोड्याफार प्रमाणामध्ये आपण चर्चा नक्कीच करतो, परंतु जे चार्टवरती दिसतंय ना त्याचे support, resistance, target, stop loss काय असू शकतात किंवा रेंज काय असू शकते मार्केटची हे डिस्कस करत असतो. बाकी मग त्याच्यामध्ये जर न्यूज असेल किंवा काही फंडामेंटल चेंजेस आले तर थोडंफार बदल होऊ शकतो, जे आपण डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करत असतो. आता या आठवड्यामध्ये <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर चारच दिवसांचा आठवडा आहे, म्हणजे आपल्याला गुरुवारी सुट्टी आहे, म्हणजे पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाची सुट्टी आहे. त्यामुळे बुधवारी दोन्ही एक्सपायरी आपल्याला पाहावी लागणार आहेत, निफ्टी आणि बँक निफ्टीच्या. हे झाले महत्त्वाचं, म्हणजे चारच दिवसांचा आठवडा आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला रेंज डिसाईड करावी लागणार आहे. आणि एक्सपायरी अगोदर आल्यामुळे आपल्याला खरं तर तीन दिवसासाठीच प्लॅनिंग करावं लागणार आहे आणि मग शुक्रवारचं वेगळं प्लॅनिंग, कारण का ते नवीन एक्सपायरीमध्ये जाणार आहे निफ्टी आणि बँक निफ्टी <clears throat> दोघांसाठी. आणि आता सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जे कालपासून एक स्क्रीनशॉट फिरत असेल किंवा तुम्ही जे ट्विटरवरती आहेत, जे की ज्याचं नाव एक्स झालेलं आहे, तिथं बऱ्याच जणांनी पाहिलेलं असेल, हिंडनबर्ग जे आहे ना त्यांनी पुन्हा एकदा ट्विट केलेलं आहे, वरती तुम्हाला दिसत असेल किंवा मी आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केलेला आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलला नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जॉईन करा. वेळोवेळी जर मार्केटमध्ये काही वाटत असेल, एखादा सेटअप बनत असेल तर तो आपण तिथे शेअर करत असतो. आता यांनी काय ट्विट केलेलं आहे की काहीतरी मोठी गोष्ट घडू शकते इंडियाच्या बाबतीमध्ये. पहा, हे जे आहेत हिंडनबर्ग असतील किंवा बरेचसे रिपोर्ट आहेत, जेव्हा कधी भारताची जी प्रगती आहे ना ती चांगल्या पद्धतीने होत असते ना त्यावेळेस बरेचसे लोकं आहेत किंवा बरेचशा संस्था आहेत त्यांच्या पोटात आपोआप दुखायला लागतं आणि त्यापैकीच हे एक आहे. यांनी पाठीमागेही ज्यावेळेस <clears throat> जानेवारी फेब्रुवारीमध्ये अदानींच्या विषयीचे जे काय असेल ते केलं, त्याच्यामध्ये नंतरून काहीही झालं नाही. अदानीचे स्टॉक अगदी परफेक्ट फॉल झाले. त्यानंतरही त्यांचं सेबीबरोबर काय प्रॉब्लेम झाला, कोटक ग्रुप आहे त्याच्यावरतीही झालं, तिथेही आपल्याला एक फॉल पाहायला मिळाला. मग आणि यांची क्रेडिबिलिटी त्या बाबतीमध्ये आहे की ज्या ज्या वेळेस हे पेपर पब्लिश करतात त्याविषयीचा त्यावेळेस चांगला फॉल आपल्याला पाहायला मिळतो. आता हे महत्त्वाचं राहणार आहे की ते या आठवड्यामध्ये करतायत का, की स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त साधून त्याच्या अगोदर काहीतरी करतायत का, आणि मग आपल्याला एखादा फॉल पाहायला मिळतोय का, याच्यासाठी आपल्याला प्रिपेअर राहावं लागणार आहे. तशी परिस्थिती सध्याला नाही आहे. पण काय झालं माहिती आहे का या लोकांचं, की जर तुम्ही ग्लोबल मार्केट पाहिले, जपान जवळजवळ पंचवीस ते सव्वीस टक्के फॉल पाहायला मिळाला, कोरियामध्ये फॉल पाहायला मिळाला, अमेरिकेमध्ये चांगला फॉल पाहायला मिळाला, इतर जे सगळे मार्केट आहे ना सगळीकडे फॉल पाहायला मिळाला. पण आपल्याकडे नक्कीच गॅप डाऊन झालं, परंतु हा जो वीक आहे ना तो सस्टेन झालेला आहे आपला. म्हणजे जी काही वीकनेस आपण म्हणू शकतो, कारण का एवढ्या मोठ्या रॅलीनंतर एक पाच सहा पर्सेंट आपल्यासाठी काही जास्त नव्हते, आपण त्याच्यापेक्षा जास्त फॉल पाहिलेलाही नाही आहे. मग एवढं होऊ नये. आणि याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण, व्हिडिओ थोडा सुरुवातीला आपण वेगळ्या दिशेने चर्चा करतोय, परंतु ते समजणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये यांचं अजून एक दुखणं काय आहे गेल्या काही दिवसांपासून जर तुम्ही पाहिलं, ही जी कॅन्डल बनते याच्यामध्ये एफ आयज काय करता येते, कंटिन्यू सेल करता येते आणि एफ आय सेल करूनही आपलं मार्केट सस्टेन करते, रादर वरती जाते. हेही एक मोठं दुखणं असू शकतं त्या पाठीमागे. हां, आता त्यांचा रिपोर्ट आल्याच्या नंतर आपल्याला <clears throat> practically त्याचंसुद्धा ॲनालिसिस करावं लागणार आहे की त्यामध्ये काय तथ्य आहेत किंवा त्याचा मार्केटवरती काय इम्पॅक्ट होतो. कारण का शेवटी आपण प्राईजला ट्रेड करत असतो, त्याच्यामुळे ती प्राईज कशाने ब बदलते यापेक्षाही ती बदलते हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. जर ती डाऊन साईड जाणार असेल त्यांच्या रिपोर्टने आपलं त्याच्याविषयीचं काहीही मत असू शकतं, प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं, पण आपल्याला ट्रेड ॲट the end प्राईजवरती करायचं आहे. मग जो काही प्राईजवरती त्याचा इम्पॅक्ट होणार आहे ना, त्या दृष्टीनेच आपण त्याकडे पाहणार आहोत आणि तशा आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत. या छोट्या मोठ्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता सध्या जर पाहिलं <clears throat> वीकली अनालिसिस करतोय म्हणून एक लक्षात ठेवा, पी सी आर थोडा डाऊन साईडला आहे निफ्टीचा, बँक निफ्टी नॉर्मल आहे. म्हणजे याचा अर्थ अपसाईड आहे का, तर सध्या तरी तसं काही दिसत नाही. जर तुम्ही सॉरी अपसाईड आहे किंवा नाही हे आपण चार्टवरती पाहूयात. आपण काय पाहतोय, मार्केट <clears throat> trending होतं, एक गॅप डाऊन आणि त्यानंतर सस्टेन केलेलं आहे. कॅन्डल ही चांगली बनलेली आहे, एक प्रकार तुम्ही त्याला हॅमर म्हणू शकता किंवा तुम्ही जे काही नाव देत असाल लॉंग लेग <clears throat> वगैरे, तर त्या पद्धतीने तुम्ही त्याला म्हणू शकता. आणि मार्केट इथे सस्टेन केलेलं आहे. म्हणजे जर वीकली चार्ट पाहिला किंवा मंथली चार्ट पाहिला तर तेवढं काही निगेटिव्ह आपल्याला दिसत नाही. पण खरा प्रॉब्लेम कुठे येतोय, तर तो प्रॉब्लेम येतोय डे चार्टवरती. सध्याला डे चार्ट जर आपण पाहिलात, जरी आपण तेवीस आठशे डिफेंड करून वरती आलेलो आहोत ना, तरी एक चिंतेची गोष्ट काय आहे आपल्यासाठी, हे जे काही फॉर्मेशन आपल्याला बनताना पाहायला मिळते. जर हा एक फॉल आपण कंटिन्युअस पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये गॅप डाऊन आहे आणि हे फॉर्मेशन ज्यावेळेस बनतंय ना, म्हणजे आपण जवळजवळ पंचवीस हजार पन्नासच्या तिथे होतो, पंचवीस हजार पन्नास जर राऊंड फिगर पकडले आपण, आणि तिथून जो लो बनवलेला आहे ना आपण, तो आहे चोवीस आठशे नव्वदच्या आसपास, म्हणजे चोवीस नऊशे, जवळजवळ अकराशे ते साडे अकराशे पॉईंटचा फॉल आपण वन गोमध्ये पाहिलेला आहे. आणि आता तिथे सस्टेन करतंय मार्केट, असं नाही आहे की खूप मोठी अपसाईड आलेली आहे. जर आता इथून आपण फॉल पाहतोय, लक्षात घ्या, जर ही ट्रेंड लाईन ब्रेकडाऊन झाली, आपल्याला या ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन पाहायला मिळाला तर, आणि त्यामध्येच हिंडनबर्ग असेल किंवा इतर काही न्यूज आले किंवा ग्लोबल ग्लोबल सध्याला कन्सोलिडेशन फेजमध्ये आहेत हे लक्षात ठेवा. सगळ्यांनी बऱ्यापैकी रिकवर केलेलं आहे आणि तिथे ट्रेड करतायत. आता त्याचा ही इम्पॅक्ट या आठवड्यामध्ये आपल्याला बऱ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. गेले काही दिवसापासून आपण पाहतोय आपण वेगळी चाल चालतोय ग्लोबलच्या तुलनेमध्ये, पण सध्याला जे काही ग्लोबलमध्ये होतंय, ग्लोबल सस्टेन करतंय आणि बऱ्याचशा वल्नरेबल गोष्टी आहेत ज्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. किंवा इस्रायल हमास वॉर वॉर आहे, त्याचा जास्त इम्पॅक्ट नाही आहे अजूनही मार्केटवरती, पण जर ते मोठ्या प्रमाणात वाढलं, बाकीचे देश त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालं तर आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये तिकडेसुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. आता टेक्निकली हे जे दिसतंय ना, हा जर फॉल, ही ट्रेंड लाईन जी येते म्हणजे चोवीस हजार पन्नास, चोवीस हजार शंभर, सध्यासाठी तरी आपण पकडून चालूयात की ही जी लेवल येते ती येते चोवीस हजार शंभर एकशे वीसच्या आसपास. ही लेवल ब्रेक झाली आणि एखादा दिवस जर याच्या खाली आपण क्लोज होतोय ना पुन्हा एकदा, तर मात्र थोडं क्रिटिकल होऊ शकतं आणि मग इथून जवळजवळ अकराशे ते बाराशे पॉईंटचा फॉल आपण पाहू शकतो. कुठून? इथून अकराशे ते बाराशे पॉईंटचा. खरं तर याच्या खाली आपण ॲक्च्युअल जो फॉल आहे तो पाहणार आहोत, ती लेवल आहे तेवीस नऊशे, थोडक्यात तेवीस नऊशेच्या खाली आपण ॲक्च्युअल फॉल पाहणार आहोत. मग त्याच्यासाठी आपण तयार राहायचं. इथून जर अकराशे ते बाराशे पॉईंटचा फॉल आपण पाहिला तेवीस नऊशे तेवीस आठशेच्या खाली, तर आपली लेवल येते बावीस सातशे पन्नासच्या आसपास, बावीस सहाशे ते बावीस सातशे पन्नास, आणि ती लेवल आहे इथे या ठिकाणी जे आपण ही कॅन्डल पाहिली होती किंवा हा सपोर्ट, त्याच्या पाठीमागे ही सपोर्ट आहे, इथे हा फॉल्स ब्रेकआउट, तर या लेवलपर्यंत आपण डाऊन साईडला जाणार आहे. मग हे लगेच एका आठवड्यात होणार आहे का? नाही, हे मोठे टार्गेट आहे, पुढच्या दोन ते तीन आठवड्यामध्ये घडू शकणाऱ्या गोष्टी आहेत या, पण आपल्यासाठी त्या लेवल महत्त्वाच्या आहेत म्हणून एकदा हा सिनेरिओ डिस्कस करून ठेवलेला आहे जो तुम्ही ड्रॉ करून ठेवा. जर इथून वरती निघतोय तर आपण मग पुन्हा पंचवीस पाचशेच्या दिशेने जायला तयार होणार आहोत. कोणत्या लेवलसाठी? पंचवीस पाचशे. या आठवड्यात पंचवीस पाचशे येऊ शकते तर नाही येणार, फक्त आपल्याला जो सिनेरिओ बनतोय ना तो माहिती असायला पाहिजे, म्हणून हे डिस्कशन आहे, हे लक्षात ठेवा. आता या आठवड्यासाठी आपण काय प्लॅन करू शकतो? पहा, या आठवड्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी लेवल आपल्यासाठी निघून येणार आहे ना ती आहे चोवीस चारशे वीस. जसं तुम्ही सोमवारी याच्यावरती निघणार आहात तर तुम्ही एक बाईंग ट्रेड इनिशिएट करू शकता. अगदी छोटा मोठा पन्नास साठ पॉईंटचा स्टॉप लॉस क्लोजिंग बेसिसवरती तुम्ही ठेवू शकता. हे वीकली अनालिसिस आहे, म्हणजे टार्गेटसुद्धा आपण त्या पद्धतीने डिस्कस करणार. आणि मग याच्यावरती आपण निघालो होतो तर ही जी लेवल येते चोवीस पाचशे चाळीस ही एक इम्पॉर्टंट लेवल असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये एक कन्फ्युजन राहणार आहे. हे जे शंभर एकशे वीस पॉईंट आहेत ना हे थोडं कन्फ्युजिंग नक्कीच आहेत, परंतु बुलिश साईन आपल्याला चारशे वीसच्या वरतीच मार्केट जसं सोमवारी निघून एक अर्धा पाऊण तास जरी सस्टेन केलं ना तरी चांगली बाईंगची सिच्युएशन आपल्यासाठी बनणार आहे. पण ॲक्च्युअल जर directional trade weekly trade plan करायचा असेल तर तो प्लॅन होऊ शकतो आपला चोवीस पाचशे चाळीस याच्यावरती एक दिवसाचं क्लोजिंग आलं, लक्षात घ्या किती एक दिवसाचं क्लोजिंग आलं तर हा गॅप आपल्याला फील होताना पाहायला मिळणार आहे आणि ती लेवल आहे चोवीस सातशेच्या आसपास. मी राऊंड फिगर सांगतोय वीकली अनालिसिस असल्यामुळे. डेलीमध्ये आपण अगदी कट टू कटचे पाच दहा पॉईंट असतात ना त्यामध्ये डिस्कशन करतो, वीकलीमध्ये झोन थोडा मोठा असू शकतो. मग त्यानंतरचं जे टार्गेट आहे ते असू शकतं तुमचं चोवीस सातशे. आणि जसं आपण चोवीस सातशे ब्रेक करणार आहोत ना तर आपण पुन्हा एकदा हा एक गॅप फील होईल, सुरुवातीला हा गॅप फील होईल, नंतर हा गॅप फील होईल. याचं टार्गेट आहे पंचवीस हजार. या आठवड्यामध्ये आपण पंचवीस हजाराच्या वरती लेवल पाहत नाही आहे. इथूनसुद्धा सहाशे पॉईंट आहे, परंतु चार दिवस असल्यामुळे ख कदाचित प पंचवीस हजारही येणार नाही. आपण फायनल आठशे पन्नास ते नऊशेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच तीन टार्गेटसाठी आपण प्लॅन करायचं आहे. पहिलं चारशे वीस आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती आपण पॉझिटिव्ह होणार आहोत. पाचशे चाळीस जर क्लोजिंग बेसिसवरती सस्टेन करतोय आपण, वन डे क्लोज जर पाचशे चाळीसच्या वरती येतोय तर मात्र आपण पंचवीस हजाराच्या दिशेने जाणार आहोत. फक्त हे सोमवार, मंगळवार, बुधवार कधी होते त्यावरती आपल्याला पंचवीस हजार येणार की चोवीस सातशे जवळ थांबणार हे ठरणार आहे. ते बाकी आपण डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. आता डाऊनसाईड कशा पद्धतीने ट्रिगर होऊ शकते? सध्या आपण जिथे आहोत ना तिथून दोनशे ऐंशी ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे, किंवा हा जो लो बनलेला आहे तोही दोनशे ऐंशीच्या आसपास आहे, तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जे शुक्रवारचं कामकाज झालेलं आहे, हा लो किती बनलेला आहे?
तर तीनशे अकरा आहे. म्हणजे दोनशे ऐंशी ही जी लेवल आहे डिफेंड केलेली आहे. जसं आपण दोनशे ऐंशी ब्रेक होणार आहोत ना, त्यानंतर आपल्याला लेवल ओपन होती चोवीस एकशे वीस दीडशेची. कोणती लेवल ओपन होती? चोवीस एकशे वीस दीडशे. आणि ही जी ट्रेंड लाईन आहे ना ती तिथे येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग ही लेवल खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे आणि यानंतर आपल्याला चोवीस हजार ही सायकोलॉजिकल लेवल डिफेंड होणं गरजेचं आहे. जर काही खराब न्यूज आलीच तर आणि तरच आपण तेवीस नऊशे वीस तीस या लेवलला किंवा या झोनमध्ये जाऊन सपोर्ट घेऊ शकतो याच्या आसपास. लक्षात घ्या, याच्या याच्या खालच्या लेवल या आठवड्यामध्ये तरी आपण पाहत नाही, कारण का चारच दिवसांचा आठवडा आहे. बाकी जे मगाशी डिस्कस केलेलं आहे ना ते लॉंगर टाईम फ्रेममध्ये जर हिंडनबर्गचा खरंच रिपोर्ट आला तर आणि तर ते दोन सिनेरिओ आपल्यासाठी असणार आहेत. जर खाली ब्रेक झालं तर अकराशे बाराशे पॉईंटचा फॉल, जे की मी त्यावेळेस सांगेल. खरं तर तो मंथलीमध्ये यायला पाहिजे नव्हता, परंतु मध्ये आपण डिस्कशन करतोय किंवा या फॉलनंतर म्हणून ते जर झालं तर आपण टेलिग्राम चॅनल असेल किंवा डेलीच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते अपडेट करेल, हे लक्षात ठेवा. म्हणजे या आठवड्यामध्ये जे काही डेटा दिसतोय किंवा बाकी काय दिसतंय ना, तर मार्केट ओलाटाईल राहू शकतं, परंतु स्लाइटली वरती जाण्याची शक्यता आहे. हळूहळू हळूहळू मार्केट वरतीच जाईल. डाऊन साईड सध्याला थोडी कॅप झाल्यासारखी आपल्याला दिसत आहे. मग ते चार्टवरती असू द्यात किंवा फंडामेंटली असू द्यात, डाऊन साईड कॅप झालेले आहे. वरती जाताना सुद्धा एकदम एक्स्ट्रीम मुवमेंट येणार नाही, मार्केट चढ उतार करू शकतं, परंतु ते एका छोट्या रेंजमध्ये. जसं आपण शुक्रवारचं कामकाज पाहिलं, गुरुवारचं कामकाज पाहिलं, त्याच रेंजमध्ये. गुरुवारी तरी थोडा फॉल झाला होता, परंतु त्याच रेंजमध्ये, परंतु फास्ट थोडं वोलेटाईल राहण्याची शक्यता आहे. म्हणून आपण थोडं अपसाईडचाच प्लॅन करून चालणार आहोत. आता बँक निफ्टी एक इंटरेस्टिंग बनत आहे. बँक निफ्टीमध्ये एकदा वीकली चार्ट पाहूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय झालेलं आहे. हा जो चॅनल बनलेला आहे ना तो कंटिन्यू मार्केटने फॉलो केलेला आहे. Market in the sense bank Nifty ही इलेक्शनची कॅन्डल आहे. त्यानंतर काय केलं आहे ब्रेकआउट, परंतु तो ब्रेकआउट काय झालेला आहे, फॉल्स ठरलेला आहे. आणि ही जी ट्रेंड लाईन चॅनलचा लोअर पॉईंट आहे ना तो टेस्ट होऊन मार्केट इथे येऊन बंद झालेला आहे. मग आता या केसमध्ये काय होणार आहे, हा जो चॅनलचा मिडल पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि ती लेवल आहे एक्कावन्न दोनशे. म्हणजे बँक निफ्टीसाठी एक्कावन्न दोनशे ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता आपण जिथे उभा आहोत पन्नास पाचशे, राऊंड फिगर जर डिस्कस करायचं झालं तर पन्नास पाचशे, म्हणजे इथून सातशे पॉईंट जोपर्यंत निघत नाहीत ना तोपर्यंत आपण एका मोठ्या तेजीसाठी किंवा डिरेक्शनल ट्रेड ज्याला आपण म्हणू शकतो, जो की आपल्याला त्रेपन्न त्रेपन्न दोनशेपर्यंत घेऊन जाऊ शकतो, त्याच्यासाठी तयार होणार नाही. मग आता डे डेली बेसिसवरती तुम्ही कसं प्लॅन करू शकता, तर पन्नास सातशे पन्नास ते आठशे हा जो पन्नास पॉईंटचा झोन आहे ना तो जोपर्यंत निघत नाही, मग क्लोजिंग बेसिसवरती कमीत कमी एक तासाची कॅन्डल याच्यावरती बंद होणं गरजेचं आहे. जर याच्यावरती आपण एक तास बंद होतोय तर आपण एक्कावन्न दोनशे ही लेवल टेस्ट करू शकतो आणि एक्कावन्न दोनशेच्या वरती जर क्लोज होतोय तर मग आपण या ठिकाणी जाऊ शकतो. ती त्रेपन्न दोनशेची लेवल आहे, कदाचित ती या आठवड्यामध्ये नाही आली तर मग आपण नेक्स्ट वीक त्याच्यासाठी पाहणार आहोत. मग सध्याला आपण काय करणार आहोत, याच्यावरती जसं निघणार आहोत पन्नास सातशे पन्नास, तर बाईंगची पोझिशन जी आहे किंवा लॉंग पोझिशन ज्याला आपण म्हणतो ती प्लॅन करणार आहोत. आणि त्या पद्धतीने मग दोनशे डेलीमध्ये मी सांगेलच मधल्या लेवल, परंतु पन्नास सातशे पन्नास, त्यानंतर एक्कावन्न दोनशे मध्ये एकावन्न हजार सायकोलॉजिकल लेवल तुम्ही घेऊन चालू शकता, पण एकावन्न दोनशे, त्यानंतर मग आपण त्रेपन्न बावन्न हजार आणि मग त्रेपन्न हजारासाठी प्लॅन करणार आहोत. मग या आठवड्यामध्ये त्रेपन्न हजार पाहिजे का? तर नाही, बावन्न हजार मॅक्सिमम एकावन्न आठशेचा प्लॅन आपण ठेवू शकतो. मग एकावन्न दोनशे नंतर एकावन्न पाचशे आहे आणि त्यानंतर एकावन्न आठशे. आता डाऊन साईड कुठे आहे तर इथपर्यंत तरी ॲटलिस्ट पन्नास हजार ही एक महत्त्वाची लेवल आता आपल्यासाठी निघून येत आहे. जास्तीत जास्त जो फॉलो आपण पाहतोय ना तो एकोणपन्नास आठशे पाहतोय. जर यदा कदाचित पन्नास हजाराच्या खाली आणि मॅक्सिमम एकोणपन्नास आठशेच्या खाली जर डेली क्लोजिंग येते तर आपण एका मोठ्या फॉलसाठी जी लेवल येऊ शकते आपली अगदी सत्तेचाळीस पाचशेपर्यंत. मग या आठवड्यामध्ये आपण काय करणार आहे, पन्नास हजारापर्यंत किंवा एकोणपन्नास आठशेपर्यंत जिथेही मिळालं ना तर आपण बाय ऑन डिप्सचा विचार करणार आहोत. जर एकोणपन्नास आठशे डेली बेसिसवरती ब्रेक होते, लक्षात घ्या, डेली क्लोजिंग बेसिसवरती ब्रेक होते तर आणि मग आपण डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करणार आहोत. मग जो या आठवड्यात आणि नेक्स्ट आठवड्यामध्ये सुद्धा आपल्याला कॅरी फॉरवर्ड करता येऊ शकतो. त्यावेळेस आपलं पन्नास दोनशे किंवा आत्ताचं जे क्लोजिंग आहे पन्नास पाचशे चारशे हा आपला वीकली बेसिसवरती स्टॉपलॉस असणार आहे आणि मग त्यानुसार आपण प्लॅन करू शकतो. या आठवड्यासाठी फायनल एकोणपन्नास आठशे आहे. जर ते ब्रेक झालंच तर मग खाली एकोणपन्नास तीनशे पन्नास चारशे ही एक लेवल आहे आणि एकोणपन्नास हजार ही सायकोलॉजिकल लेवल आपण घेऊन चालणार आहोत. मी या व्हिडिओमध्ये मुद्दामूनच फिन निफ्टी आणि मिड कॅप निफ्टीची चर्चा करत नाही आहे, पण ज्या पद्धत ज्या दिशेने निफ्टी आणि बँक निफ्टी असते त्याच दिशेने दोन्हीही हे इंडेक्स आपल्याला जाताना पाहायला मिळतात. जर ही माहिती तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमच्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तसं कळवू शकता. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.